मोदी सरकारचे काम घराघरात पोहोचवा, नामदार संजय बनसोडे. देशाला अखंड ठेवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करीत आहे. मागील दहा वर्षात आपल्या देशाचा जो विकास झाला आहे तो केवळ भाजपा सरकारच्या दूरदृष्टीमुळेच झाला आहे. सध्याची लोकसभेची निवडणूक ही देशाला योग्य दिशेने घेऊन जाणारी आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व बूथ प्रमुखांनी एक दिलाने काम करून प्रत्येक घरात मोदी सरकारचे काम पोहोचवावे, असे आवाहन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी केले आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना शिंदे गट, रिपाई आठवले गट, राष्ट्रीय समाज पार्टी, जनसुराज्य शक्ती पक्ष, रासप, मनसे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ जिल्हा परिषद वाढवणा सर्कलमधील बूथ प्रमुख, कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांशी हाळी हंडरगुळी येथील संवाद मेळाव्यात बनसोडे बोलत होते. यावेळी लोकसभा संयोजक माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, भगवानराव पाटील तळेगावकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी सभापती सिद्धेश्वर पाटील, माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, माजी जिल्हा परिषद सदस्य बसवराज पाटील कौळखेडकर, महिला जिल्हाध्यक्षा उत्तरा कलबुर्गे, माजी सभापती बापूराव राठोड, प्राध्यापक श्याम डावळे, विकास जाधव, शिवशंकर धुप्पे, शिवाजीराव माने, संग्राम भोसले, भाजपचे शहराध्यक्ष मनोज पुदाले, बालाजी भोसले पाटील, बाळासाहेब काळे पाटील, दयानंद कांबळे, नंदू नळंदवार, ॲडव्होकेट दत्ताजी पाटील, शहाजी पाटील, दत्ता बामणे, खाजा तांबोळी, प्रभाकर पाटील, देवण बिरादार, शिवाजी माने, विजय आंबेगाव, विकास मुसने भांगे, मुस्तफा टप्पेवाले, शिल्पा इंगळे, वर्षाराणी धावरे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी आपले बूथ प्रमुख हीच आपली ताकद असून जो बूथ जिंकेल तोच पक्ष विजयी होईल. ही निवडणूक जनतेने हातात घेतली असून जनतेने सबकी बार चारसो पारचा नारा दिला आहे. लोकसभेच्या मतदानाला आता चार ते पाच दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी घराघरात जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींचे काम सांगा. केंद्र शासनाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे करीत आहे. या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मतदारसंघाचा आपण झपाट्याने विकास केला असल्याचंही बनसोडे यांनी सांगितलंय. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर म्हणाले की विकसित लातूर हे आपल्या सर्वांप्रमाणेच पंतप्रधान मोदींचेही स्वप्न आहे. लातूरमध्ये झालेल्या जाहीर सभेमध्ये लातूरला विकसित भारताचे केंद्र बनवायचे आहे हा आपला उद्देश त्यांनी बोलून दाखवलाय. आज देश विकासाच्या वाट्यावर अत्यंत वेगाने पुढे जात असताना त्यामध्ये आपल्या लातूर जिल्ह्याचा देखील सिंहाचा वाटा असला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीला प्रचंड बहुमताने विजयी करावे, असं आवाहन आमदार निलंगेकर यांनी यावेळी केलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार राम जाधव यांनी मानले. या कार्यक्रमास महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी व बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.